आज आपण आलेलो आहे कावनई हा किल्ला पाहण्यासाठी, जो येतो इगतपुरी तालुका व जिल्हा नाशिक. इथे पाहू शकतो, किल्ल्यावर आल्यानंतर आपल्याला प्रथम हे मंदिर दिसतं व किल्ल्यावर तीन मंदिर आहेत, एक महादेवाचे व दोन देवीचे आहेत. त्या इथे एक तळं आहे, तळ्याच्या मागं दोन पाण्याचे टाके आहेत, कुंड आहेत. या साईडला झेंडा बुरुज आहे.
तर चला पाहू किल्ले कावनई. कावनई गावामध्ये आपण या ठिकाणी आपली गाडी लावली आहे व गडाच्या दिशेने आपण आता प्रस्थान करत आहे. अशा रस्त्याने आपणाला सरळ जायचं आहे. आता वरती हा किल्ला आहे आपला. आपण या ठिकाणी आता पोचलो व इथून पुढं आपली गडसफर आता चालू होईल. खाली धरण पाहायला भेटत आपणाला. समोरच्या बाजूस gadagad म्हणजेच ghargad हा किल्ला आहे, तोही आपण करणार आहे, ghargad किल्ला. अशा या ठिकाणी एक वास्तू इथं समोर आहे आणि आता आपणाला ह्या रस्त्याने जायचं आहे. tringalwadikilla पाहून आल्यानंतर आपण कावनई किल्ल्यापाशी पोचत आहे. याच्या मार्गाने आपणाला सरळ गडावर जाणारा मार्ग आहे. साधारण एक तासामध्ये आपण गडावर पोचून जाऊ. वाट गावातून पूर्णतः मळलेली आहे, त्यामुळे कुठेही रस्ता चुकण्याची शक्यता नाही. हे बघा, आपणाला असे ह्या रस्त्याने आता सरळ गडाच्या दिशेने जायचं आहे. कावनई गाव आणि पाठीमागं धरण व त्याच्या पाठीमागं पाहिलं तर आपणाला हरिहर किल्ला दिसत आहे. तसेच भास्करगड या बाजूला आपणाला वर गेल्यानंतर त्रिंगलवाडी दाखवतो व समोर जो दिसत आहे तो gadagad किल्ला आहे. अशा किल्ल्यांची रांग आहे इथं व मोरधन तोही किल्ला दिसतो. गडमाथ्यावर जाऊ आणि आज आपण मुक्काम करणार आहे कावनई किल्ल्यावर. कावनई किल्ल्याच्या ज्या पायऱ्या आहेत त्या आपणाला आता दिसायला लागल्या आहेत वरील बाजूस. पंधरा मिनटं झाला आपण आपली गडफेरी म्हणजे गड चढण्यास सुरुवात केली होती. या भागातील आपली आता मोरधन आणि भास्करगड हे दोन किल्ले राहिले आहेत. ते झाले की आपले बऱ्यापैकी किल्ले या भागातील होऊन जातील.
गडाचे लॉक लावले होते, त्यामुळं आपण गावात पुन्हा गेलो, चावी घेऊन आलो पुजाऱ्यांकडून. आता आपणाला बुरुज पाहायला भेटत आहेत गडाचे. वीस मिनिटात आपण पोचून जाऊ आता गडावर. ह्या अशा मार्गाने चावी आपण गावातून जाऊन पुजारी जे आहेत त्यांच्याकडून घेऊन आलो व आता आपण गडावर जाऊ. इथून अर्धा तास लागेल पोहोचायला आपल्याला अजून. कावनई किल्ला सकाळ किंवा संध्याकाळी गेलं तर चांगलं होईल, दुपारच्या वेळेस टाळा, कारण गावातून पूर्णतः खडी चाल आहे. गडावरून आपणाला खूप किल्ले पाहायला भेटतात. वरती गेल्यानंतर सर्व माहिती देतो. हे एका लाईनी तीन किल्ले दिसत आहेत इकडे या बाजूला, तसेच या ठिकाणी सुद्धा आहे व याही बाजूला किल्ल्यांची रांग आहे व ह्या बाजूला सुद्धा आहेत. सर्व किल्ल्यांची माहिती भेटणार आहे. जवळपास आपण आता पाऊण तासाच्या चढाईनंतर या पहिल्या शिडीपाशी पोचून जातो. छोटी आहे परंतु या ठिकाणी थोडी अवघड वाट असल्यामुळे शिडी लावण्यात आली आहे. बाजूने सुद्धा रस्ता आहे, त्याही रस्त्याने आपण जाऊ शकतो. आपण आता गडाच्या ज्या शिड्या आहेत, पूर्वी त्या ठिकाणी पायऱ्या होत्या, ब्रिटिशांनी त्या उडवल्या, त्या ठिकाणी आपण आता पोचत आहे. गडाचा बुरुज आणि भगवा डोलाने फडकतोय वरती आपला.
अर्ध्या तासाची पायपीट करून आल्यानंतर फायनली आता आपण गडाच्या वर पोहोचलेलो आहे. पाहू शकतो इथे सीड आपल्याला दिसून येत आहे. तो आज आपण येथे मुक्काम करणार आहे. तर चला.
याच्या पायऱ्या चढून जायचं आहे आपणाला. गडाला लॉक आहे. आपण गावातून जाऊन चावी घेऊन आलो, पुजारी काका आहे त्यांच्याकडून. हे बघा, खाली प्राचीन पायऱ्या पाहायला भेटत आहेत. या वरच्या बाजूस तटबंदी पाहायला भेटत आहे. तसेच हा महादरवाजा. आलोय आपण आता वरती. एक दहा मिनिटात आता गडमाथ्यावर पोहोचून जाऊ.
फायनली आता आपण पूर्ण पाऊण तासाची पायपीट केल्यानंतर महादरवाजापाशी पोहोचलेलो आहे. जिथे सध्या तर लॉक आहे व आता आपण आपण चावी आणलेली आहे गावातमधनं व आता आपण उघडूया.
महादरवाजातून आत आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक अशी गुहा पाहायला भेटते. महादरवाजा एंट्रन्स व आपण आता असं या मार्गाने गडमाथ्यावर प्रवेश करू. महादरवाजातून आत आल्यानंतर या अशा मार्गाने आपण गडावर जातो. त्या बाजूला आपणाला फक्त झेंडा बुरुजाकडे जाण्यासाठी मार्ग आहे व हा जो मार्ग आहे हा गडावर घेऊन जाणारा मार्ग आहे. कावनई गावातून साधारण गडावर येण्यासाठी एक तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. गडावर झाडी खूप आहे.
ठीक आहे, आपण टेंट आणला आहे त्यामुळे काय टेन्शन नाही. हे पाहू शकते असं इथं देवीचं मंदिर आहे. हा असा या बाजूचा भाग. गडमाता छोटासा आहे. समोर ए एम केची रेंज आपणाला खुणावत असते. तिन्ही किल्ले स्पष्टपणे पाहायला भेटतात. वाड्याचे अवशेष आहेत. गडावर आपणाला हा तलाव पाहायला भेटतो. या ठिकाणी मासे खूप मोठ्या प्रमाणात आहेत व खूप मोठमोठे मासे येत आहेत. हे बघा, असे इथं मासे आहेत. प्रथम आपण गडफेरी करू, नंतर टेंट लावून झोपू. गडमाता आपणाला दिसत आहे. छोटेखानी किल्ला असल्यामुळे लगेच पाहून होईल आपला. हे बघा असं या बाजूचा भाग, पाठीमागच्या बाजूचा भाग, पाठीमागच्या बाजूस टॉयलेटची सोय करण्यात आली आहे. या बाजूला गडाला नैसर्गिक तटबंदी खूप आहे, त्यामुळं खूपच कमी तटबंदी आहे. एक पाण्याचं टाक आहे. पाठीमागच्या बाजूस आल्यानंतर या ठिकाणी एक पाण्याचं टाक आहे, अर्धवट कोरलेलं आहे, अर् अर्धवट खोदलेलं. एकदम पाठीमागच्या बाजूला आलो की आपणाला या ठिकाणी थोडीशी तटबंदी पाहायला भेटते. हे बघा, ही अशी एवढी तटबंदी आहे या बाजूने. हा बुरुज आहे या बाजूचा. या बुरुजावरून सुद्धा आपणाला येण्यासाठी मार्ग आहे, परंतु तो अवघड असेल बहुतेक. बघू आपण जाऊन. हे बघा, असा अवघड मार्ग आहे. खालचा परिसर कुलंग, मदन आणि अलंग. अलंग, मदन, कुलंगची रेंज इथून दिसते आपणाला. तसेच या बाजूला आल्यानंतर कळसुबाई, कळसुबाई झाल्यानंतर समोर बितनगड, तो पट्टा आणि त्या बाजूला आड हे या बाजूचे किल्ले आहेत. तसेच आपणाला या ठिकाणावरून समोर या बाजूला त्रिंगलवाडीचा किल्लासुद्धा पाहायला भेटतो व या बाजूला समोरचा तो आहे तो हरिहर, त्याच्या बाजूचा भास्करगड, अंजनेरी या समोर इथं आहे ते दाखवतो. असा विहंगम दृश्य या बाजूचं संध्याकाळची वेळ. या ठिकाणी तीव्र उतारावर समोर पाहिलं तर आपणाला तटबंदी पाहायला भेटत आहे व या बाजूचे जर तटबंदीचे दगड पाहिले तर खूपच मोठे आहेत. बाकी गडाला नैसर्गिक तटबंदी भरपूर आहे, त्यामुळे खूप कमी तटबंदीची गरज आहे. हे पाण्याचं टाकं, वरच्या बाजूस तलाव आहे. चला अजून बघू काय भेटते आपल्याला पाहायला. तलाव, हे पाण्याचं टाकं, त्या बाजूला तटबंदी, तो महादरवाजा, पाण्याचा तलाव या वस्तू आपण गडावर पाहिल्या. हे पाण्याचं टाकं आहे. या टाक्याच्या थोडं या बाजूला आलो आपण की आपणाला एक इथं हे छोटंसं पाण्याचं टाकंही हे भेटतं पाहायला इथं. आणि महत्त्वाचं म्हणजे याच्यात वर्षभर पाणी राहत असणार. पाठीमागं आहे या कपारीमध्ये.
व समोरच्या बाजूस तटबंदी त्या बुरुजाची दिसत आहे पूर्ण. इगतपुरी परिसरात असणारी सह्याद्रीची रांग दोन दिशांना विभागली जाते, एक पूर्वेकडे तर दुसरी पश्चिमेकडे. पूर्वेकडे असणाऱ्या सह्याद्रीच्या रांगेला कळसुबाई रांग म्हणतात. यात कळसुबाई, अलंग, मदन, कुलंग, औंढा, पट्टा हे किल्ले येतात. बितन. तर पश्चिमेकडे असणाऱ्या रांगेत त्रिंगलवाडी, कावनई, हरिहर, ब्रह्मगिरी, अंजनेरी हे किल्ले येतात. किल्ल्याच्या प्रवेशद्वारापर्यंत पोहोचण्यासाठी दगडात कोरलेल्या पायऱ्या आहेत. प्रवेशद्वाराजवळील पायऱ्या उद्ध्वस्त केल्यामुळे या ठिकाणी लोखंडी शिडी लावली आहे. या ठिकाणी पायऱ्या सुरू होतात. उजव्या बाजूला एक आपणाला पायवाट आहे, त्या ठिकाणी एक छोटी गुहा आहे. या गुहेचा उपयोग टेहळणीसाठी होत होता. या गुहेच्या खालच्या बाजूस एक चौकोनी कोरडे पाण्याचे टाके आपणाला पाहायला भेटते. प्रवेशद्वारातून आत शिरल्यावर आपणाला उजव्या बाजूला एक गुहा पाहायला भेटते आणि पायऱ्यावर चढून गेल्यानंतर समोर एक पाण्याची टाकी आहे आणि मोठासा तलावसुद्धा आपणाला पाहायला भेटतो. व तलाव पाहून झाल्यानंतर पाठीमागं कामाक्षी देवीचे मंदिर आहे, तसेच महादेवाचे एक मंदिर आहे व पाठीमागच्या बाजूस पाण्याचे टाके आहे, अर्धवट कोरलेले बुरुज इत्यादी अवशेष आपणाला पाहायला भेटतात. व हा किल्ला पाहण्यासाठी आपणाला अर्धा तासाची वेळ पुरेशी होऊन जाते. असा छोटेखानी किल्ला आपण साधारण दोन ते अडीच तासात पायथ्यापासून चालू करून पुन्हा पायथ्यापर्यंत येण्यासाठी वेळ लागतात. नक्की या किल्ल्याला भेट द्या. गडावर जाण्यासाठी कावनई गावातून एकमेव मार्ग आहे आणि कोणत्याही बाजूने गडावर येण्यासाठी मार्ग नाही. व या ठिकाणी महादरवाजाला लॉक लावले असते. लॉक बंद असेल तर गावातून पुजारी आहे, त्यांच्याकडून चावी घेऊन गड पाहू शकतो. कावनई किल्ला. आता आपण कावनाईवर मुक्काम केला आहे. मंदिर आहे, त्या मंदिराच्या बाहेर टेंट लावणार आहे थोड्या वेळाने. आणि समोर पाहिलं तर तो gadagad किल्ला आहे. gadagad, औंढा, पट्टा, त्या बाजूला आड आहे, पट्टा, बितन, बितनवर नंतर हे कळसुबाई, इथं कळसुबाईनंतर ही एम केची रेंज अशी पूर्ण. तसेच या बाजूला पाहिलं तर इकडं त्रिंगलवाडी आहे. त्रिंगलवाडी झाल्यानंतर या बाजूला हरिहर, भास्करगड हे सर्व किल्ले एका लाईनीमध्ये आपणाला पाहायला भेटतात. भरपूर किल्ल्यांचे या ठिकाणावरून आपणाला दर्शन होते. या ठिकाणी वास्तू असावी पूर्वी बनवण्याचा प्रयत्न किंवा टाका वगैरे काढण्याचा प्रयत्न केला गेला असावा. त्या याही ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात होल्स पाहायला भेटतात. हुलगुड, छोटे पक्षी, त्यांचे पिल्लं. खाली कावनई गाव, हा खालचा परिसर, धरण, अशी तटबंदी इथं दिसत आहे. सनसेट आपणाला पाहायला भेटेल इथून आता कावनाईवरून. अप्रतिम नजारा या ठिकाणावरून आपणाला आता दिसत आहे. सुंदर. तळ्याच्या या काठावर पाहिलं तर आपणाला पेंडीगत पाहायला भेटत आहे. खाली पाणी जाण्याची सोय केली आहे. या ठिकाणी वाड्याचे अवशेष पाहायला भेटतात आपणाला. आणि असे महादेवाचे मंदिर. या ठिकाणी तळ्यामध्ये बघा मासे. आपण जर पाय सोडून बसलो तर पूर्ण आपल्या पायाला हे मासे चावतात. बघा,
पायच दिसेना.
हे बघा मासे तसे
ओ बाबा, माझं पण पेटवलं इथे. ह्याच्या टिपकी उडेल की टिपकी उडी उडेल सुटली.
भरपूर मासे आहेत या तळ्यामध्ये. कामाक्षी देवी मंदिर कावनई गडावरील. खाली आपण आता उतरण्यास सुरुवात सुरुवात केली आहे. समोरच्या बाजूस पायऱ्या या ठिकाणी जी गुहा आहे ती पाहून घेऊ एकदा आपण. चला, जाताना या ठिकाणी एक आपणाला असं चौकोन म्हणजे पाण्याचं टाकं खोदण्यासाठी प्रयत्न केला गेला असावा इथे. पण पाच मिनिटं झाले गडा उतरण्यास सुरुवात करत आहोत.